नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 20 डिसेंबर 2023. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू, जात 2189, प्रमाण आले क्विंटलमध्ये कमाल दर आले 2501 रुपया, किमान दर आले 2501 रुपया आणि सरासरी दर आलेले 2501 रुपया. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी, प्रमाण आले आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 3900 रुपये, किमान दर आले 3000 रुपये आणि सरासरी दर आले 3575 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे हायब्रिड, प्रमाण आले क्विंटलमध्ये कमाल दर आले 2200 रुपये, किमान दर आले 2100 रुपये आणि सरासरी दर आले 2150 रुपये. पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण आले क्विंटलमध्ये कमाल दर आले 9002 रुपये, किमान दर आले 8600 रुपये आणि सरासरी दर आले 8886 रुपये. पुढील पीक आहे धने, जात आहे लोकल, प्रमाण आले क्विंटलमध्ये कमाल दर आले 4000 रुपये, किमान दर आले 4000 रुपये आणि सरासरी दर आले 4000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा, प्रमाण आले क्विंटलमध्ये कमाल दर आले 4939 रुपये, किमान दर आले 4402 रुपये आणि सरासरी दर आले 4907 रुपये. पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल, प्रमाण आले क्विंटलमध्ये कमाल दर आले 5411 रुपये, किमान दर आले 4500 रुपये आणि सरासरी दर आले 4956 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.